अरे तो नॉर्मल स्टेटस आहे रे.
फोटो कोणाचा आहे?
तुला असं वाटत असेल काय?
स्टेटसमध्ये फोटो कोणाचा आहे?
अरे औरंगजेबच्या तेव्हा ते तुला स्क्रीनशॉट मारून पाठवला तुला मी. तुला वाटत असेल का तुम्हाला समजला विषय तो बघूनच.
मी काय बोलतोय, स्टेटस कोणाचा आहे? औरंगजेबाचाच आहे ना?
हा.
मग औरंगजेबाचा स्टेटस ठेवायला कोणी सांगितलं?
अरे पण तो त्याच्यासाठी नाही टाकलाय मी.
स्टेटस कोणी ठेवायला सांगितलं औरंगजेबाचं?
सांग. फर्स्ट ऑफ ऑल ते बघ, मी औरंगजेबसाठी काय तो स्टेटस टाकलेला नाही.
हे बघ, हे आहे ना क्लिअर क्लिअर औरंगजेबाचं उदात्तीकरण आहे आणि त्याच्यामध्ये ते काय टॉन्ट मारला ना तो लगेच समजतोय सर्वांना.
माझा. हा बोल. अरे नाही रे, हे बघ, हे तुम्हाला असं वाटतोय तुमचे तो का तो असं त्याच्यासाठी मी टाकलायच नाही. इतका वेळा नाही मी टाकायला, येणार मी टाकायला.
अरे वेडाने ह्याच्या आधी पण तुझा इश्यू झालेला तो मला माहिती आहे आणि ह्यावेळी पण हा मुद्दामून तू करतोयस.
अरे मी काय येडा झाला तो तेव्हा तुम्ही बारीक होतो तेव्हा समजला तो झाला होता.
अरे येडा म्हणजे काय तुला? अरे पण त्याच्यामध्ये काय लिहिलंयस तू?
येडे असं काय करतोयस तू?
त्याच्यामध्ये काय लिहिलंयस? 350 वर्षानंतर पण जळली पाहिजे दुसऱ्यांची, म्हणजे तुझं म्हणणं काय? तुला कोणाबद्दल बोलायचं? शंभूराजांबद्दल बोलायचं की शिवाजी महाराजांबद्दल बोलायचं आहे?
नाही नाही, तो विषय शपथ सांगतो, तो काही विषय मी इतका नोट नाही केला म्हणजे तो जुना का काय.
मग तू गेल्या वेळी पण त्या सौदच्या भावाने औरंगजेबाचा स्टेटस टाकलेला, चुकून टाकला. अरे का आम्ही येडे दिसतो का चुकून टाकायला?
कोणी कोणी टाकला सौदच्या भावाने?
सौदचा भाव माहिती ना खालच्या मुलातला, त्यांनी पण गेल्या वेळी असाच औरंगजेबाचा स्टेटस टाकला. अरे भाई चुकून टाकला, चुकून टाकायला का येडा आहे का आम्ही?
नाही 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 नाही, मला तो माहितीच नाही आहे मला.
आणि तुम्ही मला काय बोलतो, महाराष्ट्रामध्ये मी काय बोलतो, महाराष्ट्र असू या हिंदुस्थान असू दे, कुठेही औरंगजेबाचा स्टेटस टाकला ना तर तो देशद्रोहाचा गुन्हा आहे, लक्षात ठेव.
तो मला नाही नाही, सॉरी मग काय शपथ मला माहिती नव्हता हा विषय काय तो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.